आणि आता सकाळचं माझं जे रुटीन आहे ते मुलांना एकाला बनवायची साबुदाण्याची खिचडी, एकाला बनवायचे साबुदाणे वडे. तर मी आता बटाटे मस्त धुवून कापून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कुकरला लावलेले आहेत तीन मोठे बटाटे. त्याला साबुदाणा खिचडी बनवायची म्हणून बटाटे काढलेत आणि याला खिचडी बनवा बनवायची म्हणून याला शेंगदाणे मी मिक्सरला लावून घेतलेले आहेत मस्त भाजून. आणि आता एकाला साबुदाणा खिचडी, एकाला साबुदाणा वडे. तर असा माझा आजचा सकाळचा उठल्याचा रुटीन आहे. ब्रश वगैरे केलेला आहे आणि आता आंघोळ वगैरे करायची आणि चालू करायचं आपलं जे काय आहे ते. तर चला आता मी तुम्हाला दाखवते साबुदाणा वडा कसा बनवायचा आणि खिचडी कशी बनवायची. एकदम सुटसुटीत, मोकळी आणि छान मऊ शिजणारी खिचडी आपण बनवणार आहोत आज त्याला. तर चला आपण चालू करूया, जाऊया आता किचनमध्ये. आपण असे गोल चपटे छान बनवून घेतलेले आहेत इथे. तर हे बघा आपल्या इथे साबुदाणा वडे, इथे हे थोडासा हे झालेलं आहे. साबुदाणा वडे कुरकुरीत मस्त आणि एकदम छान. बंद कर थोडंसं इकडे. तर हॅलो फ्रेंड, हे बघा आपलं झालेलं आहे एकाची साबुदाणा खिचडी आणि घरचे साबुदाणा वडे. तर हे आपले दोन आजचे टिफिनचे हे आहेत. आणि साबुदाणा वडे बघा कसे क्रिस्पी आणि मस्त झालेले आहेत, खुशखुशीत. आणि ही खिचडी एकदम खुल्ली खुल्ली आपली, त्यांना आवडते तशी. तर हे माझं सकाळचं दररोजचं रुटीन असतं. आता आपण काय करूया, घेऊया टिफिन भरायला. खाली पकड, बंद कर. बघा फ्रेंड, आपली खिचडी इथे झालेली आहे. हे बघा एकदम सुट्टी सुट्टी अशी झालेली आहे, चिकट वगैरे नाही. ही ऋणवला आवडते. तर आता घेऊया आपण ऋणवचा टिफिन भरायला. हे ऋणवचा टिफिन आहे, त्याला खूप आवडते. आणि कधी पण साबुदाणा रात्री फुलत टाकायचा, म्हणजे सकाळी छान फुगल्या जातो. आणि हे त्याचं मिरची नाही आवडत आम्हाला म्हणून मिरची आपण काढून टाकतोय. साबुदाणा रात्री फुलत टाकायचा म्हणजे खूप मस्त होतो. तर हा आपला आजचा हे बघा ऋणाचा टिफिन रेडी. आता आपण करूया बंद.
प्रणवचा टिफिन झाला रेडी, पॅक करूया. झाला रेडी प्रणवचा टिफिन. तर चला, हे बघा फ्रेंड, आम्ही चाललोय शाळेमध्ये. त्या चिवल्या बावल्याला घेऊन चाललोय शाळेमध्ये. आता आता रिक्षा पकडायची इकडून. तर आम्ही आलोय, घरातून तर निघालोत, पण आता रिक्षा पकडायची आणि शाळेत जायचंय. हा बघा शाळेचा रक्स रस्ता किती सुनसान आहे सध्या तरी, कोण नाही उठलं. तर आम्ही आता हळूहळू चाललोय बघा रिक्षा स्टँडकडे. तर तुम्ही बघू शकता रस्त्याने कोणच नाही आहे. <laughs> भीती नाही वाटत आहे, मी तशी स्ट्रॉंग आहे. आणि चाललोय बघा, मस्त थंडी छान. पहिल्यांदा चाललोय, दररोज तर रिक्षा येतो, पण आज मी जाते स्वतः त्यांना घेऊन. तर तुम्हाला रस्ता दाखवते एकदा. सकाळ कशी झाली आहे इथे मस्तपैकी, तुम्हाला तिकडचं दाखवते समोरचं. बघा रस्त्याने कोणच नाही. हा बघा सुनसान रस्ता आहे सध्या तरी. आता इथून लोक शाळेचे येणारे जाणारे. तर बघा आता बघा कशी गल्ली आहे, अंधार. आम्ही जवळजवळ आलोय आता. मस्त आवाज कसा येतोय, आवाज पक्ष्यांचा. बघा मस्त सकाळ झालेली आहे, सुंदर. जातोय आम्ही आता रस्त्याने. तर इथून पकडूया आम्ही रिक्षा. चला फ्रेंड, तर आपण आलेलो आहोत, जॉगिंग करून पण आलो आणि मुलांना तिथे रिक्षा स्टँडवर सोडलं, शाळेमध्ये पण सोडलं. तर आपण घरी आलो होतो. आता व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून सांगा. चला ओके बाय.